आज आपण लिंगवाराह तीर्थ आणि कोटी तीर्थ या ठिकाणी आलेलो आहे. दानवांचा नाश करण्यासाठी भगवंतांनी वराह रूप धारण करून नर्मदा तटावर ते काही काळ थांबले होते. येथेच हे लिंगवाराह तीर्थस्थान आहे. एकूण नर्मदेच्या परिक्रमेत 3 लिंगवराह स्थान आहेत, त्यापैकी हे दुसऱ्या नंबरचे वराह तीर्थस्थान आहे. या ठिकाणी रोज स्नान करून शुक्ल व कृष्ण द्वादशीस उपवास करून ब्राह्मणांना दान व भोजन द्यावे. 12 वर्ष यज्ञ केल्याने जे पुण्य प्राप्त होते ते या स्थानी ब्राह्मणांना भोजन दिल्याने प्राप्त होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये केशव, पौष महिन्यात नारायण, माघ महिन्यात माधव, फाल्गुन महिन्यात गोविंद, चैत्र महिन्यात विष्णू, वैशाख महिन्यात मधुसूदन, ज्येष्ठ महिन्यात त्रिविक्रम, आषाढ महिन्यामध्ये वामन, श्रावणामध्ये श्रीधर, भाद्रपद महिन्यात ऋषिकेश, अश्विन महिन्यात पद्मनाभ, कार्तिक महिन्यात दामोदर या नावाप्रमाणे त्या त्या महिन्यात भगवंताच्या नावांचे नामस्मरण केले असता या भवसागरातून तरून जाण्यासाठी मदत होते. या ठिकाणी भगवान विष्णूंनी शत्रूचा विनाश करून वराह रूप धारण केले. तेथे चंद्र सूर्य ग्रहणात अष्टमी तिथीस मार्गशीर्ष अष्टमीपासून ते फाल्गुन कृष्ण अष्टमीपर्यंत दोन्ही आयनात पितरांना जल दिले जाते, तर्पण केले जाते. अशा प्रकारे या तीर्थाची आख्यायिका आहे. त्यानंतर यापासून थोड्याच अंतरावर आहे कोटी तीर्थ. पूर्वी देवता वेगवेगळ्या शक्तींनी युक्त असल्या तरी कठोर तप करणाऱ्या दानवांच्या वरदानापुढे त्या फिक्या पडत. परिणामी विजय जरी नेहमी सत्याचाच होत असला तरी शक्तीचाही विजय झाल्याचे आपण पाहिले आहे. विजय दैत्य शक्तीचा झाला की त्यांच्याकडे स्वामित्व येत असे आणि देवशक्तीचा विजय झाला की असुर शक्ती कमी पडून देवता विजयी व्हायच्या. अर्थात नेहमीच शक्तीचा विजय होतो, म्हणून दैत्यासमोर देवांना टिकायचे असेल तर शक्ती वाढवणे गरजेचे होते. म्हणून ते सर्वजण ब्रह्मदेवांकडे गेले आणि ब्रह्मदेवांनी त्यास नर्मदेच्या काठी जाऊन तप आचरण करून शक्ती प्राप्त करून घेण्याचे सांगितले. सर्व देवी देवता नर्मदेच्या किनारी आले. त्या ठिकाणी त्यांनी जप तप केले आणि या कठोर तपांमुळे नर्मदा जलाच्या अभिषेकामुळे महादेव प्रसन्न झाले आणि सर्व देवांना अनेक महासिद्धीसह अस्त्र शस्त्र घोर शक्ती प्राप्त झाल्या. यामुळे देवतांना स्वर्गसुखाची प्राप्ती चा आनंद नीट घेता येऊ लागला. सर्व देवांना शक्ती मिळाल्याने पुढे ते जे दुर्बल आहेत अशांसाठी त्यांनी या ठिकाणी एक शक्तिपीठ व्हावे म्हणून कोटी तीर्थाची स्थापना केली. एक दिव्यलिंग या ठिकाणी स्थापन केले आणि त्या दिव्यलिंगाचे पूजन, अर्चन, स्मरण त्यांनी केले. अशा प्रकारे या कोटी तीर्थाची आख्यायिका आहे. नर्मदे हर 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 नर्मदे. आजवरच्या जेवढ्या आख्यायिका आपण पाहिल्या आहेत त्या आख्यायिकांमध्ये आपल्याला एक आढळून आले की वाईट शक्तींचा किंवा आसुरी शक्तींचा त्रास हा देवांना देखील सहन करावा लागला, परंतु त्यामधून जप, तप आणि प्रायश्चित्त घेऊन प्रत्येकाने आपापल्या चुका सुधारल्या. अखिल मानवजातीस या आख्यायिका जीवन जगताना आदर्श ठरणाऱ्या आहेत. देवांनीच नव्हे तर असुरांना देखील आपल्या कृत्यांचा पश्चाताप झाला आणि त्या प्रत्येकाने नर्मदा तटावर येऊन त्या पापांचे प्रायश्चित्त केले आणि आपले जीवनमान सुधारवले. त्याच प्रकारे मानवांनी देखील या NARMADA PARIKRAMA करत असताना प्रत्येक तीर्थाच्या आख्यायिकामधून एकतरी बोध घ्यावा आणि त्यानुसार आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करावे आणि हा मानवी जन्म सफळ आणि संपूर्ण करावा, म्हणूनच हा सगळा अट्टहास आहे. अशा प्रकारे नर्मदेची ही परिक्रमा सकळ मानवजातीस जगण्याची शक्ती व ऊर्जा देणारी आहे. तसेच जीवन जगताना उच्चतम असे आदर्श डोळ्यापुढे ठेवून आपली वाटचाल प्रामाणिकपणे आणि भक्तिभावाने केली, नीतिमत्तेने जीवन जगले तर खरोखरच जीवन सफळ होते, ही शिकवण देणारी आहे. अगदी देवदानवांना सुद्धा या नर्मदा तटावरील जप तप आचरणाचा मोह पडला हे खरे. नर्मदे हर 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 नर्मदे.